राम राम बंधू भगिनींनो, मी नाना वाघ धन्वंतरी बाग या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. बंधू भगिनींनो, खेड्यापाड्यामध्ये परंपरेने व अनुभवाने औषधं माहिती असतात, पण त्याचा प्रचार आणि प्रसार झालाच नाही. त्याचा प्रचार आणि प्रसार होणं ही काळाची गरज आहे, पण पूर्वी प्रसार माध्यमं नव्हते, त्याच्यामुळं प्रचार आणि प्रसार होण्यात अडचणी यायची. आता तसं काय भाग राहिलाच नाही. आता प्रसार माध्यमं भरपूर झाले आहेत, त्याच्यामुळं असे अनुभवसिद्ध वनौषधीचा प्रचार आणि प्रसार होणं व्हायलाच पाहिजे. आणि हे अनुभवाने ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. म्हणजे अनुभवसिद्ध ज्ञान हे सगळ्या ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ज्ञान असतं. बंधू भगिनींनो, आज मी तुम्हाला अशीच एक अनुभवसिद्ध वनौषधीचं दर्शन घडविणार आहे आणि तिचे उपयोगही सांगणार आहे. आणि ती वनौषधी म्हणजे वसू. आता ही वसू कशी असते आता हेच मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बा इकडे हे वसूचे वेल आहेत, वसूचे वेल असतात. हे वेल काय लय मोठे होत नसतात, साधारणपणे 2-3 फुटापर्यंत याचे वेल वाढत असतात, याच्यापेक्षा काय जास्त वाढत नाही. आणि ह्या वसूमध्ये पांढरा आणि तांबडा असे दोन प्रकार आहेत. आणि हे विशेष म्हणजे हे दोन्ही हे प्रकार एकाच ठिकाणी सापडतात. आता मी तुम्हाला पांढराही वसू दाखवतो आणि तांबडाही दाखवतो. आता इकडे लक्ष द्या. हे बघ, ह्या पांढऱ्या वसूचे हे सगळं झाडच असतं, पांढरं असतं पहा. असे बारीक बारीक त्याला फुलं येतात. हे फुलंच आहे पांढऱ्या वसूला, असे पांढरे फुलं येतात. आणि ह्या झाडाचा रंग ह्या असा असतो. तर तांबड्या वसू कसा असतो, तर हे तांबडा वसू सुद्धा आता मी तुम्हाला दाखवतो. हे बघ, हा तांबडा वसू आहे. म्हणजे याचे हे झाडाच्या काड्या सगळ्या तांबडाचा रंग आहे की नाही, मग याला तांबडा वसू म्हणतात आणि याला पांढरा वसू म्हणतात. तर बंधू भगिनींनो, हे खूप अनुभवसिद्ध औषधी आहे. आता हे काय काम करतं याची मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर हे एक तर पहिलं विंचूदंशावर काम करतं. विंचूदंशावर कसं काम करतं हे? रविवारी ह्या पांढऱ्या वसूची मुळी आणून ठेवतात. आता याची मुळी आणून ठेवतात म्हणजे त्याची मुळी कशी असते आता हे पहिलं तुम्हाला मी दाखवणार आहे. पहा इकडे. हा, हे बाय, हे ह्या झाडाच्या मुळ्या, वसूच्या मुळ्या ह्या पद्धतीच्या असतात आणि हे मात्र रविवारीच आणून ठेवतात लोक. आणि मग याचा विंचावर कसा उपयोग करतात? ह्या साधारणपणे ह्या दोन मुळ्या चावून चावून खातात काय, आणि चावून चावून खातात आणि नाही नाही पाण्यात वाटून याचं दोन मुळ्या चांगल्या रीतीने पाण्यात वाटतात आणि पिऊन टाकतात किंवा असं करतात. ह्या मुळ्या चांगल्या वाटतात आणि ज्या ठिकाणी विंचून टाकलेला आहे त्या ठिकाणी त्याचा लेप करतात. असं केलं तर विंचावरचं विष खात्रीने उतरतं. याचं हे एक काम झालं. दोन नंबर काम असं आहे, तर पांढऱ्या जर शरीरावर कुठं जर मार लागून जर सूज आली तर काय करतात, ह्या पांढऱ्या वसूच्या, हा औषधामध्ये पांढराच वसू वापरतात बरं का. हा ह्या पांढऱ्या वसूचा 10 ग्रॅम मुळ्याचा काढा करतात आणि पिऊन टाकतात. आणि मुळ्या थोड्या पाण्यामध्ये चांगल्या बारीक वाटतात. बारीक वाटल्या की त्या सुजेवर त्याचा लेप करतात. असं दिवसातून एकदाच करतात आणि 2-3 दिवस केलं की सूज एकदम नाहीशी होते. त्याचं तिसरं काम असं आहे की आम्लपित्तावरही काम करतं. तर मग हे आम्लपित्तावर कसं काम करतं? तर ह्या पांढऱ्या वसूच्या मुळ्या खटकरी, पांढऱ्या वसूच्या दोन मुळ्या चावून खातात आणि त्याच्यानंतर दोन प्रहार काहीच खात नाही काय. आणि मग असं रोज सकाळ सकाळ बरं का, रोज सकाळ सकाळ पांढऱ्या वसूच्या दोन मुळ्या चावून खातात. त्याच्यानंतर दोन प्रहार काहीच खात नाही. आणि असं सलग 15 दिवस केलं की आमल्या पित्ताचा नाश होतो. हे तीन कामं झाले. पांढऱ्या हा चौथं काम असं आहे, ह्या पांढऱ्या वसूच्या दोन मुळ्या चावून चावून खातात. तिसरं काम, चौथं काम असं आहे, पांढऱ्या वसूच्या 10 ग्रॅम मुळ्या दुधामध्ये चांगल्या बारीक वाटून पितात किंवा विड्याच्या पानामध्ये दोन मुळ्या खातात. याने तापीचा नायनाट होतो. आणि याचं पाचवं काम असं आहे, तर कुठलाही रोग न होण्यास आणि म्हातारपण लवकर न येण्याकरता लोक काय करतात, पांढऱ्या वसूचे पंचांगाचं चूर्ण. पंचांग म्हणजे काय? मूळ, पान, फूल, म्हणजे पूर्ण झाडाचं त्याला पंचांग म्हणतात. अशा पंचांगाचं 10 ग्रॅम चूर्ण दूध साखरेशी घेतात. सकाळ सकाळ दूध साखरेशी घेतात. असं महिनाभर घेतलं की लवकर म्हातारपण येत नाही, कुठलाही रोग होत नाही. याचे हे 5 काम झाले.
आणि याचं सहावं काम असं आहे, ह्या पांढऱ्या वसूच्या पंचांगाचे चूर्ण दुधामध्ये, हो, हे कुत्र्याच्या विषावरही चालतं. पूर्वी लोक काय करायचे, कुत्र्याच्या विषावर ह्या पांढऱ्या वसूचे पंचांगाचं चूर्ण हे अजून हे पूर्वी लोक काय करायचे, कुत्रं जर चावलं की तर ह्या पांढऱ्या वसूच्या पंचांगाचा पावसावर रस काढतात. नुसता रस काढतात बरं का, पाण्यामध्ये बारीक वाटतात आणि त्याचा पावशेर रस काढतात आणि दिवसातून एक वेळ फक्त सकाळ सकाळ घेतात. असं एक आठवडाभर केलं तर कुत्र्याचं विष एकदम नाहीसं होतं. हे लोकांचे अनुभव आहेत. अनुभव सिद्ध ज्ञान हे सगळ्या ज्ञानामध्ये श्रेष्ठ ज्ञान असतं. तर बंधू भगिनींनो, पुढच्या वेळेस आम्ही दुसरी वनौषधी दाखवणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला जर प्रथमच जर असाल तर सबस्क्राईब करा, लाईक द्या, घंटी दाबा, म्हणजे आम्हाला पुन्हा अनुभवसिद्ध वनौषधी दाखवायला प्रोत्साहन मिळते. राम राम.